G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा. नैसर्गिक आपत्ती झालेल्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, असे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू शेट्टी यांनी आज त्यांना भरणेवाडी, तालुका इंदापूर येथे भेटून शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांचं निवेदन देऊन नुकसान भरपाईसाठी आणि कर्जमाफीसाठी मागणी केली आहे. पहा, महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे काय म्हणालेत.
आहे आणि पावसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले, त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि निश्चित प्रकारे सरकार म्हणून, शासन म्हणून शासनाने शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. अशा गोष्टी त्यांनी आज त्यांच्या मला त्यांनी निवेदन आता प्राप्त झालेलं आहे. निश्चित प्रकारे शेवटी राजू शेट्टी साहेब हे शेतकऱ्यांचे नेते आहेत, तेव्हा त्यांचे प्रश्न, अडचणी, त्यांच्या शेतकऱ्यांच्या बरोबर ते खूप दिवस काम करतायत. निश्चित प्रकारे आज ते माझ्याकडे तर माझ्या भरणेवाडी निवासस्थानी आले होते. त्यांचं मी निवेदन स्वीकारलेलं आहे आणि निश्चित प्रकारे निवेदन स्वीकारून वाचून या बाबतीमध्ये या राज्यातील शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल, शासन कसं पाठीमाग त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील, याबाबत निर्णय शासनाच्या स्तरावर आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या कानावरती या सगळ्या गोष्टी घालून शेतकऱ्याला कशी मदत होईल यासाठी कृषी मंत्री म्हणून माझा प्रयत्न राहणार आहे.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.